आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक साडे अकरा वाजता संभाजी ब्रिगेडच्या वतीने लक्षवेध आंदोलन करण्यात आले. Arun Dipke, T V seven, Hingoli.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनले काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय जवान, जय किसान. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, ओला दुष्काळ महाराष्ट्रात जाहीर, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप सरकारच्या अजेंड्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, मराठा आणि धनगर आणि इतर आरक्षणाचे प्रश्न मार्गी लावू, शेतकऱ्यांच्या ऊसाला, कापसाला, सोयाबीनला आणि दुधाला दर आम्ही देऊ, ह्या सगळ्या घोषणा सरकारनं केल्या होत्या. आज नऊ महिने होऊन गेले. कुठलाही कालावधी नऊ महिन्याचा पुरेपूर असतो, परंतु सरकारनं त्याचे जे काय आश्वासनं दिले होते त्याचीच कुठंच पूर्तता केली नाही, किंबहुना त्यानुसार वाटचालसुद्धा केलेली नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्हा कचेरीवर लक्षवेध आंदोलन आम्ही केलेलं आहे. जर सरकारनं आता या लक्षवेध आंदोलनाचा निवेदन स्वीकारून शेतकऱ्यांना आणि तरुणांना न्याय दिला नाही तर इथून पुढच्या काळात संभाजी ब्रिगेड या महाराष्ट्रातील सरकारच्या सर्व मंत्र्यांना लक्ष्य करेल.